नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या ठिकाणी जाते चिंचवड कांदा, जास्तीचा दर आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जाते चिंचवड कांदा, अवकालेली सव्वीस क्विंटल, जास्तीत दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा सोलापूर या ठिकाणी जाते लाल कांदा, अवकालेली अठरा हजार सातशे एकोणीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. अहिल्यानगर या ठिकाणी जाते लाल कांदा, अवकालेली एकतीस हजार नऊशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जास्तीत दर तीन हजार ऐंशी रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल.